नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पीक विम्याच्या रकमेसाठी शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात भजने आंदोलन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वरात मोर्चाने सर्वांचे लक्ष वेधले. रविवारी परभणीत शिक्षक संवाद मेळावा, ॲडव्होकेट विजय गव्हाणे. वामनदादांच्या साहित्यात आंबेडकरी प्रतिभेचा आविष्कार, डॉक्टर खाडे. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. शेतकरी संघर्ष समिती दुधगाव महसूल मंडळाच्या वतीनं पीक विम्याच्या थकीत रकमेसाठी समस्त पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात भजनी आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी 2023चा हरभरा आणि तूर पिकास कापणी पश्चात पीक विमा मिळालेला नाही. त्याचप्रमाणे सोयाबीन आणि कापूस इतर पिकांचा विमा हा तात्काळ देण्यात यावा, यासाठी 23 ऑगस्ट रोजी शुक्रवारी समस्त ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात भजने आंदोलन केलं. जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्याशी या संदर्भात चर्चा केली. राज्य आणि केंद्र सरकारच्या आयात निर्यातीच्या चुकीच्या धोरणामुळं सोयाबीन आणि कापसाला कमी भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चसुद्धा भरून निघत नाही. अशा परिस्थितीत संसार कसा करायचा, मुलांचे लग्न कसे करायचे हा पर्याय समोर आहे. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून शेतकरी आत्महत्येचा विचार करतो. त्यामुळे सोयाबीन आणि कापूस पट्ट्यात जास्त शेतकरी आत्महत्या वाढत आहेत. एकीकडे केंद्र सरकारने सोयाबीनचा हमीभाव 4892 असा केला असला तरीही व्यापारी मात्र कमी दराने तो घेत आहेत. ही लूट थांबवायची असेल तर लवकरात लवकर सरकारने सोयाबीन खरेदीचे केंद्र तात्काळ सुरू करावेत. या आणि इतर मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर वरात मोर्चा काढला. यावेळी सहभागी झालेले शेतकरी आणि युवा कार्यकर्त्यांनी अक्षरशः डोक्यावर फेटे आणि मंडोळ्या बांधून आपली वरात काढली. या वरातीनं शहरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पोपळे, दामू इंगोले, किशोर ढगे, रामप्रसाद गमे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिक्षक सेलतर्फे दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता शिक्षक संवाद मेळाव्याचं आयोजन जिंतूर रोडवरील अन्नपूर्णा लॉन्स येथे करण्यात आलं आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे आणि राष्ट्रवादी शिक्षक सेल मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी एका पत्रकार परिषदेत दिली.
या शिक्षक संवाद मेळाव्यास विशेष अतिथी म्हणून संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांची उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार असल्याचेही वरील मान्यवरांनी स्पष्ट केले. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा मनीषाताई केंद्रे, युवा नेते गंगाधर जवंजाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या साहित्यात आंबेडकरी प्रतिभेचा आविष्कार आहे, जो समाजाला हक्काची आणि स्वाभिमानाची ओळख करून देतो. ही ओळख आपल्या कर्तृत्वातून प्रत्येकानं दर्शवली पाहिजे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांनी व्यक्त केले आहे. अभिरा फाउंडेशन आयोजित बी रघुनाथ सभागृह येथे महाकवी वामनदादा कर्डक यांच्या 103व्या जयंतीनिमित्त आयोजित सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. यावेळी मंचावर डॉक्टर BT Dhutmal, Kiran Manvatkar, Kamble, Karan Gaikwad, Kirtikumar Burande, doctor Sanjay Khillare आदी मान्यवर उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.